नाशिक ग्रामीण पोलीस अधीक्षक शहाजी उमप यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखा पोलीस निरीक्षक हेमंत पाटील यांना बातमी मिळाली की नाशिक जिल्ह्यात गणेश उत्सवास लागणारे मिठाईसाठी लागणारा संशयित भेसळयुक्त मावा हा गुजरात राज्य येथून एका पिकअप गाडीत येत आहे. अशी बातमी मिळाल्याने A S I Shantaram Nathe, A S I Deepak Ahire, police constable Vinod Tile, Girish Bagul, Anupam Jadhav यांनी रात्री दोन वाजताच्या सुमारास पेठ ते नाशिक महामार्गावर गुजरात राज्य येथून नाशिक शहरात मिठाई बनवण्यासाठी लागणारा भेसळयुक्त मावा पदार्थ उमराळे येथे पिकअप गाडी क्रमांक एम एच पंधरा एच एच झिरो झिरो एकवीस या गाडीत सुमारे पन्नास गोण्या प्रत्येकी वजन तीस किलो एकूण वजन दीड टन असा स्वीट मावा किंमत रुपये दोन लाख सत्तावीस हजार रुपये किमतीचा मिळून आल्याने पुढील कारवाई करणे कामी अन्न व औषध प्रशासन विभाग नाशिक यांना दिंडोरी पोलीस ठाणे येथे बोलावून पुढील कारवाईसाठी ताब्यात देण्यात आले आहे. सदरचा संशयित भेसळयुक्त मावा हा नाशिक शहरातील स्वीट मार्ट व्यावसायिक तुळशीराम राजाराम चौधरी राहणार विजय ममता नाशिक रोड हा नाशिक शहरातील विविध स्वीट मार्ट दुकानदारांना पुरवठा करीत असल्याची प्राथमिक माहिती प्राप्त झालेली आहे. एस सी न्यूजसाठी संपादकीय विभाग.